नमस्कार मित्रांनो, O B C विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरवर्षी साठ हजार रुपये प्रमाणे स्कॉलरशिप देण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यासाठी काय काय पात्रता लागणार आहे, सोबतच तुमच्याकडे काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि या योजनेचा अर्ज कुठे करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण पाहूयात. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवत राहील. चला सुरू करूया व्हिडिओला. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेचा जी आर मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे आणि हा जी आर अकरा मार्च दोन हजार चोवीसचा आहे. तर यामध्ये काय म्हटले आहे तर ते आता आपण पाहूया. तर विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरता Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana राबवण्याचा शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबद्दल यामध्ये काही अटी व निकष जे आहे ते ठरवण्यात आलेले आहे, तर ते कुठले आहे ते आता आपण पाहूयात. विद्यार्थी हा वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सोबतच त्याच्याकडे त्याच्या जातीचे जे आहे ते सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. मीन्स कास्ट सर्टिफिकेट असणे, तो ज्या विद्यार्थी ज्या जातीतील आहे त्या जातीतील कास्ट सर्टिफिकेट त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. जर विद्यार्थी अनाथ प्रवर्गातून असेल तर त्याच्याकडे तशा प्रकारचे सर्टिफिकेट असणे अनिवार्य आहे. त्यानंतर जर विद्यार्थी जर हा दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करत असेल तर त्याच्याकडे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनाने ज्या ज्यावेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती उत्पन्न मर्यादात वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. मीन्स त्याचा आधार नंबर जो आहे तो त्याच्या बँक खात्याला लिंक असणे गरजेचं आहे. विद्यार्थ्याने प्र प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी हा रहिवासी नसावा. मीन्स जर तुमची शैक्षणिक संस्था, कॉलेज किंवा संस्था जिथे तुम्ही शिकत आहे त्याच शहरातील तुम्ही रहिवासी नसा. मीन्स तुम्ही जर बाहेरगावी आहे, जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी शिकत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तर याबद्दलचे शैक्षणिक निकष जे आहे, ज्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणतो, तर ते कसे आहे ते आता पाहूया. सदर विद्यार्थी हा बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा.
व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेचा अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशनचे गुण असणे आवश्यक राहील. त्या विद्यार्थ्याला कमीत कमी साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन जे आहे, सी जी पी ए त्याला आपण म्हणतो, तर ते गुण असणे त्याला आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणोत्तर त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी बारावीच्या विद्यार्थी गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. तुमचे जे आहे हे जी योजना आहे मित्रांनो, ती आहे बारावी नंतरच्या उच्च उच्च शिक्षण जर तुम्ही घेत असाल तर तर तुम्हाला बारावीची जी फर्स्ट टाईम अर्ज करत असाल त्यावेळेस बारावीच्या गुणांची टक्केवारी जी आहे ते विचारात घेतली जाईल. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेशांच्या संख्येचा सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी असणार आहे. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. त्याचबरोबर अखिल भारतीय शै तंत्रशिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था ई मार्फत मान्यताप्राप्त विद्यालयात संस्थेमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. मीन्स तुम्ही कुठल्याही एका शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी तुम्ही याचा या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत लाभ मिळवणाऱ्या विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. मीन्स तुमची जे प्रेझेंटी आहे कॉलेजमधली ते कमीत कमी पंच्याहत्तर टक्के असावी. त्यानंतर निवड करण्यात आलेल्या विद्यार्थ्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत पर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे आवश्यक राहील.
तर मित्रांनो, इतर निकष या योजनेचे काही दिलेले आहेत. तर विद्यार्थी हा जर बारावीनंतरचे शिक्षण घेत असेल तर तो या विद्या योजनेकरता पात्र राहील. त्यानंतर या विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्ष या योजनेचा लाभ घेता येईल. परंतु जर विद्यार्थी इंजिनिअरिंग किंवा वैद्यकीय अभ्यासक्रम करत असेल तर त्याला हा जो लाभ आहे तो सहा वर्ष घेता येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे जास्तीत जास्त वय हे तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. अभ्यासक्रमाच्या मध्यवर्ती काळात जर विद्यार्थ्यांनी ही Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar योजनेअंतर्गत लाभास पात्र राहील. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादा मर्यादापेक्षा अधिक वयाचा नसावा.
सदर योजनेत पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत त्याला लाभ देता येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यास पुढे पात्र राहील. तथापि उपर पाच वर्षाच्या कालावधीत विचार कर घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधींची गणना करण्यात येईल. मी जर तुम्ही एखाद्या वर्षी नापास झाले तर त्या ते वर्ष देखील यामध्ये पकडल्या जाईल. या योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता विद्यार्थी प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना आणि तृतीय वर्षात प्रवेश घेतलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना तसेच चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना अशा रीतीप्रमाणे प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना हा जो लाभ आहे तो देण्यात येईल. त्यानंतर या योजनेकरता काही आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे, ते किती टक्के आहे? तर इतर मागास प्रवर्गाकरता एकोणसाठ टक्के, विमुक्त जाती व भटक्या जमातीकरता चौतीस टक्के, विशेष मागास प्रवर्गाकरता सहा टक्के व अनाथ विद्यार्थ्यांकरता एक टक्का असे एकूण मिळून शंभर टक्के आरक्षण या योजनेअंतर्गत कॅल्क्युलेशन केले गेलेले आहेत. योजनेअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांना चार टक्के समांतर आरक्षण किंवा शासनाच्या वेळोवेळी निर्धारित केल्याप्रमाणे त्यांच्या गुणवत्तेच्या किमान टक्केवारी मर्यादा पन्नास इतकी राहील व त्यासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्याकरता स्वतंत्र गुणवत्ता यादी जी आहे ते तयार करण्यात येईल. तसेच सदर योजनेकरता महिलांसाठी तीस टक्के समांतर आरक्षण यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेचा लाभ मिळवण्याकरता काही आवश्यक कागदपत्रे जे आहे ते सुद्धा लागणार आहे. तर ते कसे आहे? जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर त्याबाबतचं तुम्हाला प्रतिज्ञापत्र, ज्याला आपण नोटरी म्हणतो, तर ते तुम्हाला करून द्यावे लागणार आहे. सोबतच स्वयं घोषणापत्र एक तुम्हाला लिहून द्यायचं आहे की दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबत, आणि त्यावर तुम्हाला तुमचं नाव, सिग्नेचर, पत्ता सर्व काही लिहून ते सादर करायचं आहे. तसेच विद्यार्थी हा कोणत्याही शाखेत शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेला नसल्याचे शपथपत्र देखील तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर जर विद्यार्थी हा भाडे रा भाड्याने राहत असेल तर भाडेचं तुम्हाला भाडे चिठ्ठी किंवा भाडे करारपत्र, करारनामा ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा द्यायचं आहे. आणि सोबतच महाविद्यालयाचा प्रवेश घेतल्याचा पुरावा, ज्याला आपण बोनाफाईड देऊ शकतो किंवा कॉलेजचं I D card किंवा इतर डॉक्युमेंट जे कॉलेजचे असतात, ॲडमिशन लेटर वगैरे, ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. तर या योजनेचे काही हप्ते जे आहेत ते केले गेलेले आहे. जसे की पहिला हप्ता माहे जून ते माहे ऑगस्ट, ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज टाकला त्यानंतर त्याच्या सात दिवसांमध्ये ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज मंजूर झाल्यानंतर त्याच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. दुसरा हप्ता जो आहे तो माहे सप्टेंबर तर माहे नोव्हेंबर, तसेच तिसरा हप्ता माहे डिसेंबर तर माहे फरवरी, तसाच चौथा हप्ता जो आहे तो माहे मार्च ते माहे मे या आठवड्यात त्यांना वेळोवेळी त्यांच्या अकाउंटमध्ये जे पैसे आहेत ते जमा करण्यात येईल. तर तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो सध्या ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण मंडळ यामध्ये यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने जेव्हा सादर करण्याचे सुरू होईल तर मी आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर कळवण्यात येईल. तसेच ज्या जवळपासच्या वसतिगृहामध्ये जर तुम्ही तिथे असेल तर तिथल्या वसतिगृहाशी देखील वसतिगृहपालाशी देखील तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. ते देखील या योजनेबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देतील, कारण की त्यांना देखील या योजनेबद्दल अटॅच करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सदर जवळपासच्या वसतिगृहामध्ये देखील गृहपाल यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे हा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन पद्धतीने सादर करू शकता.